धुळ्यातील स्वामीनारायण मंदिरात पार पडला अन्नकूट महोत्सव. दीपावलीतील बलिप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशी विशेष साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या बलिप्रतिपदा सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. या महोत्सवात तब्बल एक हजाराहून अधिक पदार्थ ठेवण्यात आले होते. विशेष म्हणजे येथे तयार करण्यात आलेले पदार्थ केळीच्या झाडातील पाणी आणि नारळाच्या पाण्यापासून बनवण्यात आले होते. महोत्सव पाहण्यासाठी धुळेकरांनी मोठी गर्दी केली होती.
अ, काय कार्यक्रम आहे अन्नकूट महोत्सवाचा आणि अ, काय नेमका आजचा हा उपक्रम असतो?
देशाचा अर्थतंत्र पावसामुळे आहे आणि पावसामुळेच आपले पीक तयार होते. तो देव करतात पाऊस आणि पूर्ण अन्नमुळेच आपलं जीवन जगतो. तो अन्न देवानेच दिलेलं आहे, तर त्यांना आपलं त्यानं दिलेलं त्यांना अर्पण करून आपण तेन त्यक्तेन भुंजीथा उपनिषदमध्ये म्हटलेलं आहे की त्याग करके भोगना चाहिए. तो भगवान ने दिया हुआ भगवान को समर्पित करके प्रसाद लेना चाहिए, यही भावना है अन्नकूट के पीछे. आज एक हजार नैवेद्य देवाला समर्पित केलेला आहे. दहा हजार लोक महाप्रसाद घेणार आहे आणि हे सगळे श्रमाने, प्रेमाने, सेवा भावनाने, आपुलकीने आणि देव प्रत्यक्ष अंगीकार करणार तसं भावाने तयार केलेले आहे. म्हणून एक विशिष्ट ऊर्जा सगळ्यांना बन तयार करताना आणि जेवताना आणि त्यानंतर पूर्ण वर्षापर्यंत ऊर्जा मिळत राहणार, दिव्य शक्ती मिळत राहणार, त्यासाठी हे उत्सव आहे. जय स्वामीनारायण.